नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता नववी, विषय मराठी, पाठ अकरावा, स्वाध्याय, गोष्ट अरुणिमाची या पाठाचे स्वाध्याय पाहणार आहोत. आपण व्हिडिओवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि कॉमेंट करून जरूर सांगा. एक, आकृती पूर्ण करा. अरुणिमाचा ध्येयवादी दृष्टिकोन स्पष्ट करणाऱ्या कृती. या ठिकाणी आपणास चार कृती लिहायच्या आहेत. त्यामध्ये पहिली कृती आहे फुटबॉल व व्हॉलीबॉल या खेळाची नॅशनल चॅम्पियनशिप मिळवली. दोन, खेळाशी जोडलेली राहण्यासाठी सी I S एफमध्ये नोकरी मिळवण्याचा प्रयत्न केला. तीन, दोन्ही पायाने अपंग असताना देखील एव्हरेस्ट सर करण्याचा निर्णय घेतला. चार, जवळचा ऑक्सिजन साठा संपत आला तरी त्या मागे फिरल्या नाहीत आणि शेवटी त्या एव्हरेस्ट शिखरावर पोहोचल्या. त्या पहिल्या भारतीय अपंग महिला म्हणून जागतिक कीर्तिमान प्रस्थापित केला. अ भाईसाहेब यांनी दिलेला सल्ला शिरोधार्य मानला. वडीलधाऱ्या व्यक्तींचा आदर. आ चोरांना लाथाबुक्क्यांचा प्रसाद दिला. यावरून अरुणिमांची धाडसी वृत्तीचं दर्शन घडते. ई उठता बसता खाता पिता केवळ एव्हरेस्टचाच विचार ती करू लागली होती. याचा अर्थ त्या ध्येयवादी होत्या. ई ब्रिटिश माणसाने ओझे होते म्हणून फेकून दिलेला ऑक्सिजन सिलेंडर अरुणिमाने वापरला. त्या व्यावहारिक होत्या. तीन, कोण कोण ते लिहा. अ एव्हरेस्ट सर करणारी पहिली महिला बचेंद्री पाल. आ सर्वात मोठा मोटिवेटर हे स्वतःच. ई अरुणिमाच्या कुटुंबातील महत्त्वाचे निर्णय घेणारे भाईसाब. ई फुटबॉल आणि व्हॉलीबॉलची नॅशनल चॅम्पियनशिप अरुणिमा. चार, अरुणिमाच्या कणखर आणि धाडसी माना मनाची साक्ष देणारी वाक्य पाठातून शोधून लिहा. एक, ध्येयापासून विचलित करू पाहणारे कष्टदायी प्रशिक्षण यातून मी तावून सुलाखून निघत होते. दोन, उजव्या पायाची हाडे एकत्रित राहण्यासाठी त्यात स्टीलचा रॉड घातलेला होता. त्यावर थोडा जरा दाब दिला तरी तीव्र वेदनांचे झटके बसत.
तीन. मी अपंग, त्यात मुलगी, म्हणून कसल्याही प्रकारची सवलत किंवा सहानुभूती नको होती मला. चार. आपलं मन जसं सांगतं तसंच, अगदी तसंच आपलं शरीर वागतं. पाच. मी अशीनी तशी मरणारच होते, तर मग माझ्या यशाचे पुरावे असणे अत्यावश्यकच होते. पाच. अरुणिमाविषयी ठर उठवलेल्या खालील अफवांबाबत तुमची प्रतिक्रिया. अ. शरीराला जखमा झाल्यामुळे बहुधा अरुणिमाच्या डोक्यावरही परिणाम झालेला दिसतो. उत्तर. समाजातील बहुसंख्य लोक मनाने दुबळे असतात. त्यामुळे अरुणिमाच्या अपार धाडसावर त्यांचा विश्वास बसत नाही. शरीरावर झालेल्या अपघातामुळे तिचा मानसिक तोल ढळून वेडाच्या भरात तिच्या हातून असे कृत्य घडले असावे अशी शंकाही अनेकांच्या मनात आली असणार. अ. अरुणिमाकडे प्रवासाचे तिकीट नव्हते म्हणून तिने रेल्वेतून उडी मारली. उत्तर. अरुणिमाने तिकीट काढले नसणार, त्यामुळे टीसीच्या नजरेतून सुटण्याचा प्रयत्न तिने गाडीतून उडी मारली असावी अशी शंकाही काही जणांना येते. अलीकडे प्रामाणिकपणावरील, सज्जनपणावरील समाजाचा विश्वास डळमळीत झाला आहे. त्यामुळे कोणाच्याही चांगल्या कृतीतून वाईट अर्थ काढण्याची सवय समाजाला लागली आहे, हेच या प्रतिक्रियेवरून दिसून येते. सहा. पाठातून तुम्हाला जाणवलेली अरुणिमाची स्वभाव वैशिष्ट्ये लिहा. एक. पराकोटीचे धैर्य. दोन. जिद्द व चिकाटी. तीन. अन्यायाविरुद्ध लढणारी. चार. अमाप सहनशक्ती असणारी. पाच. जबरदस्त आत्मविश्वास असणारी. आणि सहा. लोकांच्या बोलण्याकडे लक्ष न देता स्वतःच्या मतावर कायम राहणारी. सात. पाठात आलेल्या इंग्रजी शब्दांना प्रचलित मराठी शब्द लिहा. नॅशनल म्हणजे राष्ट्रीय. दोन. स्पॉन्सरशिप म्हणजे प्रायोजकत्व. तीन. डेस्टिनी नियती. चार. कॅम्प छावणी. पाच. डिस्चार्ज मोकळीक आणि पाच. हॉस्पिटल म्हणजे रुग्णालय. नाव ऑर नेवर म्हणजेच आत्ता नाही तर कधीच नाही. दोन. Fortune favour the braver म्हणजेच शूर माणसाला नशीब नेहमी साथ देते.
नऊ. नेहरू गिरिभ्रमण प्रशिक्षण केंद्रातील अरुणिमाचे खडतर अनुभव लिहा. एक. धोकादायक पर्वत चढणे. दोन. मृत्यू येईल असे वाटायला लागणाऱ्या कृती करणे. तीन. ध्येयापासून दूर लोटू पाहणारे प्रशिक्षणातील कष्ट. आणि चार. पाय रोवायचा प्रयत्न केला की टाच व जब चवडा गोल फिरायचा, म्हणून पाय घट्ट रोवणे कठीण व्हायचे. हे अरुणिमाचे खडतर अनुभव आहेत. उजव्या पायातल्या रॉडमुळे त्या पायावर थोडा जरी दाब दिला तरी तीव्र वेदनांचे झटके बसत आणि अरुणिमाची अवस्था पाहून शेर्पाचा निश्चय डळमळायचा. दहा. खालील वाक्यातील अधोरेखित शब्दांचे विरोधार्थी शब्द लिहून अर्थ न बदलता वाक्य पुन्हा लिहा. अ. प्रत्येक व्यक्तीत काही ना काही गुण असतोच. वाक्य अर्थ न बदलता, प्रत्येक व्यक्तीत काही ना काही अवगुण असतोच असे नाही. आ. सूर्योदयाच्या वेळी सूर्याची विविध रूपे अनुभवता येतात. उत्तर, सूर्यास्ताच्या वेळीही सूर्याची विविध रूपे अनुभवता येतात. ई. खालील प्रश्नांची उत्तरे संक्षिप्त असावीत. अर्थ न बदलता वाक्य, खालील प्रश्नांची उत्तरे सविस्तर लिहू नका. ई. प्रयत्नाने बिकट वाट पार करता येते. अर्थ न बदलता वाक्य, प्रयत्नाने सोपी वाटही पार करता येते. अकरा. खालील वाक्यातील क्रियापद ओळखा. अ. सायरा आज खूप खुश होती. यातील क्रियापद होत आहे होती. आ. अनुजाने सुटकेचा निश्वास टाकला. टाकला हे या वाक्यातील क्रियापद आहे. ई. मित्राने दिलेले गोष्टीचे पुस्तक अब्दुल्लाला खूप आवडले. आवडले हे या वाक्यातील क्रियापद आहे. ई. जॉनला नवीन कल्पना सुचली. सुचली ही या वाक्यातील क्रियापद आहे. बारा. खालील तक्ता पूर्ण करा. कागदपत्र पत्राचे मूळ शब्द कागदपत्र, लिंग नपुसकलिंग, वचन अनेक वचन, सामान्य रूप कागदपत्रा, विभक्ती प्रत्यय चे आणि विभक्ती ही षष्ठी आहे. दोन. शब्द आहे गळ्यात, मूळ शब्द गळा, लिंग पुल्लिंग, वचन एक वचन, सामान्य रूप गळ्या, विभक्ती त आणि विभक्ती सप्तमी.
तीन. शब्द प्रसारमाध्यमांनी, मूळ शब्द प्रसारमाध्यम, लिंग नपुसकलिंग, वचन अनेकवचन, सामान्य रूप मध्यम प्रसारमाध्यमा आणि विभक्ती प्रत्यय नी, विभक्ती आहे तृतीया. आणि चार. शब्द आहे गिर्यारोहणाने, मूळ शब्द गिर्यारोहण, लिंग नपुसकलिंग, वचन एकवचन, सामान्य रूप गिर्यारोहणा, विभक्ती प्रत्यय ने आणि विभक्ती तृतीया. तेरा. स्वमत. अ. आपले ध्येय साध्य करताना प्रत्ये प्रयत्न निष्फळ ठरणे म्हणजेच अपयश नसतं. या वाक्याचा तुम्हाला समजलेला अर्थ स्पष्ट करा. उत्तर. दहावी बारावीच्या परीक्षेत नापास झाल्यामुळे किंवा एखादा पेपर कठीण गेला म्हणून विद्यार्थी आत्महत्या करतात, अशा बातम्या अनेकदा ऐकू येतात. हे साफ चूक आहे. त्यांना वाटते नापास झाल्यामुळे नामुष्की येते, तोंड दाखवायला जागा राहत नाही. पण खरोखरच परीक्षेतले अपयश ही नामुष्की असते काय? याबाबत थोडा विचार केला पाहिजे. आपण खूप गुण मिळव मिळवण्याला परीक्षेत यश मानतो, पण हे बरोबर आहे काय? गुण महत्त्वाचे नसतात, ज्ञान महत्त्वाचे असते. गुण हे साधन असते तर ज्ञान हे साध्य असते, आपले ध्येय असते. आपण गुणांना महत्त्व जास्त देतो, इथेच खरा घोटाळा निर्माण होतो. आपले ध्येय हे आपले साध्य असल्यामुळे ते जास्तीत जास्त उच्च दर्जाचे राह राखले पाहिजे. ते मिळवताना अपयश आले तर पुन्हा प्रयत्न करता येतो, परंतु ध्येय कमी दर्जाचे असेल तर आपण कितीही मोठे यश मिळवले तरी ते यश कमी दर्जाचे असते. याचा साधा अर्थ असा की ध्येय प्राप्त करताना आलेले अपयश हे तात्पुरते असते, त्याने खचून जाता कामा नये, किंबहुना ती नामुष्कीसुद्धा नसते. उच्च ध्येय निव निवडता आले नाही तर मात्र ते अपयश असते. आ. प्रत्येकामध्ये एक जिद्दी अरुणिमा असते. याबाबत तुमचे विचार स्पष्ट करा. कोणतीही व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीसारखी नसते. एखाद्याला नृत्य आवडते, एखाद्याला गायला आवडते, एखाद्या दुसऱ्या दुसऱ्याला मदत करायला आवडते, तर कोणाला समाजातील घडामोडींशी दोस्ती करणे आवडते. आपल्यातला जसा वैशिष्ट्यपूर्ण गुण कोणता आहे हे आपण शोधले पाहिजे. या गुणाची जोपासना केली पाहिजे. मग आपल्या हातून आपोआपच लोकोत्तर कामगिरी पार पडेल. अरुणिमाने नेमके हेच केले. खरे तर अपंग बनलेली अरुणिमा आयुष्यात काहीच करू शकली नसती, पण तिचे तिने जिद्दीने स्वतःला वेगळा गुण ओळखला, स्वतःचे सामर्थ्य शोधले आणि अशक्य वाटणारी कामगिरी पार पाडली. प्रत्येक व्यक्तीमध्ये अरुणिमा असतेच, फक्त त्या अरुणिमाचा आपण शोध घेतला पाहिजे. जीवनाचा हाच कानमंत्र आहे.
ई. तुमच्या मनातील एव्हरेस्ट शोधा आणि शब्दबद्ध करा. उत्तर, आपण दिवसभर कोणती ना कोणती कृती करत असतो. त्यावेळी आपल्या मनात कोणता तरी हेतू असतो. हेतूशिवाय कोणतीही कृती अशक्य असते. आपला हेतू म्हणजेच आपले ध्येय होय. खूप पैसे मिळवणे हे ज्याचे आयुष्यातले सर्वोच्च ध्येय असते, तो माणूस सतत पैसे मिळवण्याचाच विचार करीत राहील. कळत नकळत पैसे मिळवून देण्याच्या कृतीकडेच ओढला जाईल. म्हणजे आपले आपल्या मनातले ध्येयच खूप महत्त्वाचे असते. हेच आपल्या जीवनाची दिशा ठरवीत असते. म्हणून आपण आपले ध्येय निश्चित केले पाहिजे. ते नीट समजून घेतले पाहिजे. पर्वतांमध्ये एव्हरेस्ट जसा सर्वात उंच आहे, तसेच आपले ध्येय आयुष्यातील सर्वात जास्त उंच, सर्वात जास्त महत्त्वाची गोष्ट आहे. ती गोष्ट आपल्या मनातील एव्हरेस्टच होय. या एव्हरेस्टचा आपण शोध घेतला पाहिजे. तो सर करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. C I S F, Central Industrial Security Force म्हणजेच केंद्रीय औद्योगिक सुरक्षा बल. A I I M S AIIMS, All India Institute of Medical Sciences म्हणजेच अखिल भारतीय आयुर्विज्ञान संस्थान. अपठित गद्य आकलन. उतारा. वर्षा ऋतूचा काळ आहे. आभाळ ढगांनी व्याप्त आहे. दिशा पाणावलेल्या आहेत. अधूनमधून पावसाच्या सरी कोसळत आहेत. वृक्षपानांनी अंग धरले आहे. करंगळीची सोंड झाली आहे. उसळत घुसळत नवे पाणी फेसाळत चाल चालले आहे. कुठे काठाला भिडले आहे, कुठे काठावर चढले आहे, कुठे संथ गंभीर राहून दबदबा दाखवत आहे. भव्य स्तब्ध पु पुलाच्या कामा कमानीखालून जाणारे पाणी समजूतदार वाटते. शहाण्यासारखे वागते, पण तेच पुढे जाऊन काठावरती गरीब बिचारी खोपटी उद्ध्वस्त करून आपल्याबरोबर घेऊन जाताना क्रूर, अडाणी आणि उद्दाम वाटते. पुढे जाता जाता कुठे झाडावर चढते, कुठे गच्चीवर लोळते, कुठे घाट बुडवते तर कुठे वाट तुडवते. पाणी येते आणि जाते. एवढे उदंड येणारे पाणी लांब समुद्राच्या पोटात गुडूप होते. पाणी किती शहाणे असते. जोवर कोणी अडवत नाही, शेत मळे बागा फुलवत नाही, रान रान हसवत नाही, तोवर पाण्याने तरी काय करावे? दरवर्षी वृ वर्षा ऋतूतून यावे आणि वाहून जावे. पाण्याला जाता जाता कृत्या कृतार्थ होऊन जावे. फुलवत खुलवत पिकवत जावे असे वाटल्याशिवाय का राहवत असेल? पण पाण्याचे मन कोण जाणणार?
उतार्यावरील प्रश्न आहे, खालील भाव व्यक्त करणारे वाक्य उतार्यातून शोधून लिहा. वृक्ष बहरून लागले आहेत म्हणजेच वृक्ष पर्णांनी अंग धरले आहे. आ नदी नाल्यात भरपूर पाणी आहे. करंगळीची सोंड झाली आहे. हे भाव व्यक्त करणारे वाक्य उतार्यात आले आहेत. दोन स्पष्ट करा. अ पाणी समजूतदार वाटते. पाणी शांतपणे वाहते तेव्हा ते जणू काही कोणतेही नुकसान होऊ नये याची काळजीच घेत असावे असा भास होतो, म्हणून ते त्यावेळी समजूतदार वाटते. आ पाणी क्रूर वाटते. उत्तर, नदकाठावरच्या गरिबांच्या झोपड्या उद्ध्वस्त करणाऱ्या पुराच्या पाण्याला पाहिल्यावर त्याच्या मनात त्या गरीब दुबळ्या माणसाबद्दल कणवच नसावी अशी भावना मनात जागी होते आणि ते पाणी स्वभावाने क्रूर असावे असे वाटू लागते. आ खालील आकृत्या पूर्ण करा. वर्षा ऋतूतील निसर्गाचे रूप. एक आकाश ढगांनी पूर्णपणे झाकून गेलेले असते. दोन संपूर्ण अवकाश पाणावलेला असतो. तीन अधूनमधून पाऊस कोसळत असतो. आणि चार सगळीकडे हिरवगार वनराजी पसरलेली असते. पाच नदी नाल्यातून पाणी ओसंडून वाहत असते. आणि सहा नवे पाणी उसळत घुसळत व फेसाळत वाहते. दोन पुढे वाहता वाहता पाण्यातून होणाऱ्या विविध क्रिया. एक उसळत घुसळत फेसाळत धावणे. दोन काठ ओलांडून ओसंडून वाहणे. तीन संथपणे धीरगंभीरपणे वाहणे. चार बेफाम होऊन सगळे बुडवत धावणे. ई तक्ता पूर्ण करा. खालील वाक्यातील अधोरेखित अव्यय ओळखा व त्यांचा प्रकार लिहा. एक वाक्य, अव्यय आणि अव्ययाचा प्रकार. एक पाणी कुठे गच्चीवर लोळते. अव्यय कुठे आणि वर. अव्ययाचा प्रकार क्रियाविशेषण व शब्दयोगी अव्यय. दोन पाणी येते आणि जाते. अव्यय आणि अव्ययाचा प्रकार उभयान्वयी अव्यय.
उतार्यातून कळलेला पाण्याचा स्वभाव तुमच्या शब्दात लिहा. उत्तर, पावसाळ्यात स सर्वत्र पाण्याचे साम्राज्य असते. जिकडे तिकडे पाणीच पाणी असते. अधूनमधून पाऊस कोसळत असतो, त्यामुळे नदी नाल्यातून पाणी ओसंडून वाहत असते. वाहताना ते कधी काठाला धडकते तर कधी काठावर चढते. यावरून पाण्याचा धसमुसळेपणा जाणवतो. काही काही ठिकाणी ते इतके संथपणे वाहते की वाटावे जणू काही ते आपला दरारा दाखवत आहेत. मोठ्या पुलाखालून पाणी वाहत जाते तेव्हा ते समजूतदार शहाण्या मुलांसारखे वाटते. कधीकधी ते काठावरच्या गरिबांच्या झोपड्या उद्ध्वस्त करते. अशा वेळी ते स्वभावाने खूप क्रूर असावे असे मनात येते. कधीकधी ते झाडावर चढते, गच्चीवर लोळते, घाटाला बुडवते, वाटेला तुडवते. अशा वेळी त्याच्या स्वभावातला अवखळपणा जाणवत राहतो. असे पाण्याच्या स्वभावाचे अनेक पैलू या उतार्यातून जाणवत राहतात. वर्षा ऋतूतील पाणी निष्फळ वाहून जाऊ नये म्हणून माणसाने काय काय करायला हवे याबाबत तुमचे विचार लिहा. आपल्याकडे अनेक ठिकाणी धोधो पाऊस कोसळतो. पावसाचे सर्व पाणी समुद्रात वाहून जाते. पावसाचे हे वाहून जाणारे पाणी अडवून ठेवण्याचे व साठवून ठेवण्याचे काही उपाय आहेत, ते आपण अंमलात आणले पाहिजेत. खूप महत्त्वाचा आणि सोपा उपाय म्हणजे जमिनीच्या उतारावर आडवे चर खोदणे. त्या चरांमध्ये वाढणारी झाडे लावावीत. पाणी थबकत थबकत वाहत राहिल्यामुळे ते जमिनीत भरपूर मुरते. पाझर तलाव खोदल्यावर सुद्धा पाणी जमिनीत भरपूर मुरते. जिथे जिथे शक्य आहे तिथे तिथे झाडे लावल्यास झाडांची मुळे जमिनीत पाणी धरून ठेवतात. अशा उपायांनी जमिनीखालील पाण्याची पातळी वाढते. विहिरींमध्ये वर्षभर पाणी राहते. पाणी साठवण्यासाठी जमिनीत खड्डेसुद्धा खोदतात. या खड्ड्यातील पाणी जमिनीत मुरून जाऊ नये म्हणून उपाययोजना करतात. त्यामुळे पावसाळ्यानंतर जवळपासच्या झाडझोड झाडाढोरांना, गुरांना पाणी देता येते. अशा प्रकारचे वेगवेगळे उपाय योजून पाण्याची गरज भागवता येते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा व व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट करून जरूर सांगा.